नमस्कार, मी ज्ञानदा कदम. खेळ माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पूनम राऊत आणि दीप्ती शर्मा या जोडीनं महिलांच्या वन डे क्रिकेटमध्ये नवा विश्वविक्रम रचला. पूनम आणि दीप्ती या महिला क्रिकेटमध्ये तीनशेहून अधिक धावांची भागीदारी रचणाऱ्या पहिल्या क्रिकेटर्स ठरल्यात. दक्षिण आफ्रिकेतील चौरंगी वनडे मालिकेत आयर्लंड विरुद्धच्या सामन्यात पूनम आणि दीप्तीनं सलामीला तीनशे वीस धावांची भागीदारी रचली. त्यामध्ये दीप्तीचा वाटा होता एकशे साठ चेंडूंमधल्या एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचा. दीप्तीनं सत्तावीस चौकार आणि दोन षटकारांची बरसातही केली. महिलांच्या वन डे क्रिकेटमधली ही दुसरी सर्वोत्तम वैयक्तिक धावसंख्या ठरली. तर मुंबईकर पूनम राऊतनं रिटायर्ड हर्ट होण्याआधी एकशे नऊ धावांची खेळी रचून दीप्तीला छान साथ दिली. पूनमनं एकशे सोळा चेंडूंमधली आपली ही खेळी अकरा चौकारांनी सजवली. त्यामुळेच भारताला पन्नास षटकात तीन बाद तीनशे अठ्ठावन्न धावांची मजल मारता आली. महिलांच्या वन डे क्रिकेटमध्ये भारतानं नोंदवलेली ही सर्वोत्तम धावसंख्या ठरली आहे.